लॊकहित शैक्षणिक प्रसारक संस्था NASHIK यांच्या वतीने 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा गुरुवारी 20 जून रोजी रोटरी क्लब गंजमाळ NASHIK येथे मोठ्या थाटात साजरा झाला. या सोहळ्याप्रसंगी प्रमुख वक्ते आमदार पदवीधर मतदारसंघ NASHIK विभाग सत्यजित तांबे, प्रमुख उपस्थिती खासदार NASHIK मतदारसंघ राजाभाऊ वाजे, खासदार दिंडोरी मतदारसंघ भास्कर भगरे, शहरी खतीब हाजी हिसामुद्दीन खतीब साहब, खासदार धुळे मतदारसंघ डॉक्टर शोभा बच्छाव, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून प्रादेशिक अधिकारी महाज्योती NASHIK विभाग सुवर्णा पगार, NASHIK जिल्हा व्यवस्थापक मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय NASHIK आणि नंदुरबार सुनील भालेराव यांचं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, शहर प्रमुख विलास शिंदे, संपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, माजी नगरसेवक डीजी सूर्यवंशी, मुशीर सय्यद, संजय चव्हाण, गजानन शेलार, हेमलता पाटील, काँग्रेस शहराध्यक्ष आकाश छाजेड, सुफी जीन, गुलजार कोकणी, हाजी नासिर पठाण, शैक्षणिक मंडळाचे सदस्य संदीप गुळवे, समीना मेनन, शाहीन मिर्झा, राहुल ताजनपुरे, संगमनेरचे उपनगराध्यक्ष हाजी शफी तांबोळी, समाजसेवक आसिफ जानोरी, विधानसभा संघटक मसूद जिलानी, शहराध्यक्ष इम्रान चौधरी, समाजसेवक नदीम मनियार, समाजसेवक जुबेर हाशमी, खदिमे हुज्जाज हाजी हमीद खान, समाजसेवक संजय करीपुरे यांसह आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन हाजी तन्वीर खान तांबोळी यांच्या वतीने करण्यात आले होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी मुलांचे मनोबल वाढावे, शिक्षणाचे महत्त्व व विद्यार्थ्यांचे येणारे प्रश्न या विषयांवर मार्गदर्शन केले. तर खासदार राजाभाऊ वाजे यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या दृष्टीने कशी मदत होईल यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन त्यांचा विकास कसा करता येईल यावर मार्गदर्शन केले.
माझी या बाबतीत एक समाधानाची बाब अशी आहे की मी जे काही काम आजपर्यंत केलं ते बहुतांश करून सामाजिक काम केलेलं आहे. आणि सामाजिक काम एकतर मेडिकल फील्डमध्ये दवाखान्यांसाठी किंवा शैक्षणिक कामासाठी मी जास्तीत जास्त वेळ दिलेला आहे. मी आमदार असताना सिन्नर तालुक्यात एक अभ्यासिकांचं जाळं उभारण्याचा प्रयत्न केला आहे आणि स्वतः एक अभ्यासिका मी चालवत असताना जवळपास माझ्या स्वतःच्या जागेत एका वेळी 300 मुलं बसतील एवढी अभ्यासिका उभी केली आणि नाममात्र दरात पुस्तकांसह सगळी व्यवस्था मी करतो.
दरवर्षी 100-150 मुलं मुली त्याच्यातून वेगवेगळ्या पदावर जातात. आपण असं समजू शकत नाही की प्रत्येक माणूस UPSC MPSC pass होईल. त्याच्या त्याच्या बुद्धीच्या कुवतीप्रमाणे तो तिथं अभ्यास करणार आहे, तो पुढं जाणार आहे. कोणी तलाठी होईल, कोणी पोलीस होईल, कोणी आर्मीत जाईल, कोणी UPSC pass होईल. परंतु त्यांना कुठेतरी व्यवस्था करण्यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. भावी पिढी घडवण्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. खास करून निवडणुकीच्या काळात जेव्हा मी प्रचार करत होतो तेव्हा माझा संबंध आदरणीय शहरी खतीब साहेबांशी आला. चर्चा केली नाही, फक्त त्यांनी शैक्षणिक बाजूबद्दलच चर्चा केली आणि त्यांनी मला जे सांगितलं ते एकच सांगितलं की आमचा समाज आहे तो हा शिकला पाहिजे आणि पुढं आला पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला काय करता येईल ते करा. मी त्यांना सांगितलं की निवडणूक झाल्यानंतर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने जर मी निवडून आलो तर तुम्ही जिथे बोलवाल तिथे मी येईल. तुमचे जे जे काही प्रलंबित प्रश्न असतील ते आपण पार पाडूच, परंतु ते सोडून शैक्षणिक कामासाठी जी जी काही मदत खासदार म्हणून माझी लागेल, खासदार निधीचं काम असेल, ते समाजासाठी म्हणून केलं पाहिजे. कारण जर समाज आपल्याला सुधारणा करायची असेल तर त्यासाठी शिक्षण याच्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि त्यामुळे जो विचार त्यांनी मांडला.
20 लाख असेल, 50 लाख असेल, 5 कोटीपर्यंत ते लोन जिल्हा उद्योग केंद्रामध्ये आपण टाकू शकतो. त्याच्यासाठी जातीचा दाखला, शाळेचा दाखला, रेशन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड असे थोडेसे पेपरांमध्ये आपल्याला लोन हे उपलब्ध होतं आणि आपण एक रोजगार करू शकतो. तेच आपण जर कधी OBC असेल, NT असेल, SC असेल, ST असेल, STसाठी आदिवासी विकास भवन आहे. आदिवासी विकास भवनमध्ये या सगळ्या लोन तसंच त्याच पद्धतीने लोन दिलं जातं 10 लाखापर्यंत. शबरी महामंडळ जी योजना आहे त्याच्यामध्ये कोणाला समजा गाडी काढायची असेल, कोणाला रोजगार टाकायचा असेल, गॅरेज टाकायचं असेल, जे सुशिक्षित बेरोजगार असतील त्यांच्यासाठी तिथे 10 लाखापर्यंतचं जे कर्ज आहे ते उपलब्ध आहे. त्याच्यानंतर प्रकल्प कार्यालय, त्या प्रकल्प कार्यालयामध्ये 2 लाखापर्यंत अनुदान कर्ज आहे, म्हणजे ते कर्ज नाही अनुदानच मिळत असतं तिथे. त्याच्यानंतर मुद्रा योजना आहे. मुद्रा योजनामध्ये सुशिक्षित बेरोजगारांसाठी 10 लाखापर्यंतचं कर्ज हे शासनाने दिले, म्हणजे शासनाने हे उपलब्ध केलेले आहे. जे सुशिक्षित बेरोजगार असतील त्यांनी ते लोनसाठी तन्वीर तांबोळे साहेबांकडे हे करू शकतात.
टीचर सही नहीं रहते या कहीं पर स्कूल काफ़ी दूर रहती है या कहीं पर स्कूल है तो वहाँ पे बैठने का सही इंतज़ाम नहीं रहता है, और उसके बावजूद ये बच्चे जो काबिल तारीफ़ काम करते, पढ़ाई करते, तो उनकी हौसला अफजाई होना बहुत ज़रूरी है। तो ये प्रोग्राम रखने का मकसद ये है कि ये बच्चों की हौसला अफजाई होना चाहिए। साथ ही ये बच्चों को जो पढ़ाने में अहम जो भूमिका निभाते हैं टीचर्स, उनकी भी हौसला अफजाई होना बहुत ज़रूरी है, क्योंकि हर जो पेरेंट रहते हैं उनको लगता है कि उनका बच्चा ही आगे आना चाहिए या उनके बच्चे पर ही टीचर्स ने ध्यान देना चाहिए। तो ये जो उनकी जो ड्यूटी है वो बहुत ही बखूबी से निभाते हैं, लेकिन पेरेंट्स ये होने की बोलने की वजह से वो थोड़ा डिप्रेस होते हैं। काफ़ी स्कूलों में हमारा आना जाना रहता है, तो ये टीचर्स के भी लिए प्रोग्राम रखा है और काबिल तारीफ़ जो टीचर्स है उनका यहाँ पे हमने इस्तकबाल का भी प्रोग्राम रखा है। हर स्कूल से एक लिए है, जैसे कि कुरान शरीफ की जो पहली आयत है, इकरा बी रब्बी बिस्मी, यानी अल्लाह ने जो जिब्राइल अलैहिस्सलाम को यहाँ पे हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को पहली जो आयत बोले थे कि भाई इकरा बी रब्बी, तो इसका मतलब ये होता है कि आपको पढ़ाई और इल्म हासिल करना चाहिए। अगर आपने इल्म हासिल किया तो आप हर चीज़ में कामयाब हो सकते हैं, दुनियावी और दीनी दोनों भी चीज़ों में आप कामयाब हो सकते हैं। तो इल्म लेना इंसान को बहुत ज़रूरी है, चाहे वो एजुकेशन के ताल्लुक से हो, दीनी ताल्लुक से हो, कोई भी ताल्लुक से हो, तो इंसान ने इल्म लेना चाहिए।
लोकहित शैक्षणिक प्रसारक संस्था NASIK व आयोजक हाजी तन्वीर खान तांबोली त्यांनी घेतलेल्या या गुणगौरव सोहळा व आदर्श शिक्षक पुरस्कार या कार्यक्रमामुळे विद्यार्थी व शिक्षक या दोघांनाही समाजाच्या वतीने शाबासकीची थाप मिळाली आहे.